Marathi twenty four by सेव्हनच्या माध्यमातून. तर पाहायला विसरू नका Awaz Jantecha.
निवेदन दिलेलं आहे. आपण आक्रोश मोर्चा इथं काढला होता, काय
यांचं म्हणजे जिल्हाधिकाऱ्याला सा जिल्हा जिल्हाधिकारी असिस्टंट जे आहेत जिल्हाधिकारी यांचं काय बोलणं ते असं त्यांचं बोलणं आहे की आमचे जे संबंधित जे अधिकारी आहेत त्यांच्यावरती मी मोठ्या साहेबांशी दिल डॉक्टर आपलं जे सा स्वामी सर आहेत, मोठे जे सर आहेत त्यांच्याशी बोलून संबंधित अधिकाऱ्यावरती कारवाई करण्याचं, त्वरित कारवाई करण्याचं आम्ही प्रयत्न करू म्हणे. आणि त्याच्यानंतर ते म्हणतात की जे चौकशीचं अहवालाचं काय झालं याच्याबद्दल आम्ही चर्चा करू, तुम्हाला कळवू, असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं.
तुमचा आरोप काय होता?
आमचा आरोप असाच आहे की त्यांनी आमच्या मुलीचं आणि या मुलाच्या मातेचं त्यांनी बळी घेतलाय, बळी त्यांनी खून केलाय, बळी नाही त्याला खून केलं करणं म्हणतात. जर डॉक्टरांचं प्रय डॉक्टरांनी प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नांमध्ये जर काही एखादी व्यक्ती दगावली तर आम्ही डॉक्टरांचे आभार मानतो की नाही त्यांनी प्रयत्न केले. पण डॉक्टरांनी सिजर करताना आणि सिजरच्या सिजरच्या वेळेस जेव्हा पोट शिवलं, त्या पोट शिवतानाच डॉक्टरांनी ते त्याच्या आतड्यासोबत त्याचं पोट शिवून टाकलं. त्याचा फोटो पण मी डॉ त्यांना दिलाय, त्याचा फोटो पण आम्ही यांना दिलाय. आतड्यांसोबतच त्याचं शिव शिवून टाकलं आणि ते आतडं त्या त्याच्यानंतर ते सडलं आणि त्याच्यानंतर त्या मुलीच्या पोटामध्ये पूर्ण पॉयझन झालं आणि ती मुलगी दगावली.
पीएमची रिपोर्ट आलेली आहे, काय म्हणतात पीएमची रिपोर्ट?
पीएमची रिपोर्ट आहे ना आमच्याकडं. पीएमच्या रिपोर्टमध्ये डायरेक्ट दिले त्यांनी, सर्जिकली मॅनेज म्हणून दिले.
जेव्हा आम्ही तिथे रिपोर्टिंग केली होती तेव्हा असं समजलं होतं की त्यांनी एक समिती बसवलेली आहे, ते समितीचा तुमचा विश्वास आहे?
त्या समितीचं त्या ती जे समिती त्यांनी पहिली बसवली, त्यांना तुम्हाला त्यांनी त्यांनी तुम्हाला तेव्हा पण सांगितलं होतं की समिती जी आहे आमची मिनी घाटीतली समिती राहील. त्याच्यानंतर त्यांनी स्वतः समिती बदलली, समिती बदलून जालना घाटीला दिलं. कोणती समिती ही निष्पक्ष असते?
म्हणजे तुम्हाला समितीवरती विश्वास नाही का?
विश्वास तर नाहीच आहे हो. विश्वास जर असला असता तर त्यांनी आतापर्यंत दोषी दोषींची समिती अहवाल दिला असता ना. अजूनपर्यंत त्यांनी अहवाल दिला नाही. आता अहवाल ते म्हणतात की आमच्याकडे प्रा एक अहवाल आलेला आहे, अजून आमच्याकडे तो फॉरेन्सिक टीमचा अहवाल येणं बाकी. म्हणजे फॉरेन्सिक टीमचा अहवाल कधी येईल?
किती घटना किती दिवस झाली?
हे कधी झालं सर?
घटना आठ जूनला झाली, मृत्यू आठ जूनला झाली, मुलं मुलं मुलगा मुलगा झाला दोन जूनला, डिलिव्हरी झाली दोन जूनला, घटना झाली आठ जूनला. आम्ही भरपूर पेशन्स, आम्ही भरपूर आमचा जो संयम आहे तो पाळला. आम्ही मृतदेह जो आहे तो इथून डायरेक्ट चिकलठाणा घाटी इथं घेऊन गेलो होतो. तिथं कोणत्याही प्रकारची शासकीय मालमत्तेची किंवा कोणताही कशा अपशब्द म्हणा, आम्ही कोणताही कोणताही असा गैरप्रकार केलेला नाही आहे आणि आतापर्यंत पण केलेला नाही आहे. पण इथून पुढं जर आम्हाला न्याय भेटला नाही आणि या मुलाला जर न्याय भेटला नाही तर आम्ही ते पण करायला तयार आहोत. वाटल्यास तर तुम्ही आम्हाला जेलमध्ये टाका, आम्ही जेल भरो आंदोलन ते पण करणार आहोत. आम्ही सगळ्या प्रकारचे आंदोलन करणार आहोत, जेणे प्रशासन याच्या या विषयावरती गंभीर लक्ष देईल आणि त्या जे जे ते जे आहेत, जे संबंधित अधिकारी आहेत त्यांना त्वरित बडतर्फ करा, आमची ते हीच मागणी आहे आणि या यांना आर्थिक मदत करून द्यावी.
जिल्हाधिकाऱ्यांना तुम्ही भेटले तर त्यांनी काय आश्वासन दिलं तुम्हाला?
त्यांनी आश्वासन असंच दिलं की आता जे स्वामी सर आहेत ते दुसऱ्या मीटिंगमध्ये आहेत, त्यांनी आमचं निवेदन घेतलं. ते बोलले की तुम्ही आता हा मोर्चा स्थगित करा, आम्ही साहेबांशी बोलतो आणि तुम्हाला लवकरात लवकर या विषयावरती तुम्हाला कळवतो.
मग आज मोर्चाचं आयोजन केलं होतं का तुम्ही?
आज मोर्चाचं आयोजन केलं आम्ही दहा दिवस अगोदर आपलं पोलीस आयुक्तांना आम्ही निवेदन दिलं होतं की आम्ही आज मोर्चा करणार आहोत.
अच्छा.
मग तुम्ही स्वामी अ, जिल्हाधिकाऱ्यांना सा रद्द करा म्हणून सांगितल्यामुळे तुम्ही रद्द करताय का आज मग?
जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला रद्द करा म्हणून सांगत म्हणजे ते म्हणतात की तुम्ही थोड्या थोड्या दिवसासाठी स्थगित करा.
हां, स्थगित करा.
म्हणजे आम्ही हे आंदोलन स्थगित, आम्ही आमचं आंदोलन कधी स्थगित होणार नाही.
बर.
हे आंदोलन कधीच स्थगित होणार नाही. जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन स्थगित होणार नाही. हा जन आक्रोश मोर्चा आहे. उद्या आम्ही जेल भरो आंदोलन करू, त्याच्यानंतर धरणे आंदोलन करू.
मग आजचं
तुमची मागणी काय असेल?
आमची मागणी हीच आहे की मुलाचं संगोपन, त्याचं शिक्षण आणि जो परिवार आहे पीडित परिवार, त्यांना पन्नास लाखाची आर्थिक मदत करावी. आणि हा असा कॉज आहे आणि हा असा जो आहे ना असा नियम आहे, जेव्हा सरकारी लो लोकांकडून, सरकारी डॉक्टरांकडून किंवा सरकारी रुग्णालयात जेव्हा एका मातेचा मृत्यू होतो त्याच्यानंतर असा कॉज आहे, असा प्राविधान आहे की त्याच्या मुलाचं संगोपन आणि त्याची आर्थिक जे मदत आहे ते सरकार करते. म्हणून आम्ही ही मागणी केली. आम्ही असंच उठून सुटून चाललो आणि आंदोलन करतोय असा काहीच प्रकार नाही आहे साहेब. जे आहे ते आहे. आणि जे निष्पक्ष, आम्हाला एकच बोलायचं आहे, तुम्ही निष्पक्ष निष्पक्ष चौकशी करा, निष्पक्ष न्याय करा. सगळ्यांना सगळ्यांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामध्ये सगळ्यांना समान हक्क आणि समान अधिकार हे सगळं दिलंय. जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज जर देवरामध्ये मंदिरामध्ये गेले असते आणि त्यांनी जर शिक्षण जर केलं नसतं तर आज आम्हाला इथं राहण्या इथं उभं राहण्याचा पण अधिकार भेटला नसता.
सर, आपलं नाव?
माझं नाव अनिल बरसावणे.
धन्यवाद. एक मिनिट तेच थांबा, यांना शिकवा, यांना क्लोज घ्या.
आणखी एक शेतकरी आहेत आणि त्यांच्याकडून आपण या नुकसानाबद्दल अ, माहिती घेणार आहोत. अ, भाऊ, आम्हाला सांगा, या पंधरा सप्टेंबरच्या पावसामध्ये आपलं काय नुकसान झालंय?
पंधरा सप्टेंबरच्या दिवशी हे ढगफुटी दृश्य झाल्यामुळे आमचे नदीकाठची विहीर असल्याचे ढसळून गेली. तर आता ते हेच आता दिवाळी समोर डोक्यावर आली. आता खर्च करावा तर कशामुळे करावा, असे ढगफुटी दृश्य पाहून का तरी काय करावं याच्या एक तर एक तर नाही सरकारनं काही मदत दिली, हे काय दिली, सोयाबीन कपाशीमुळे नुकसान झालेले. एक तर आता दिवाळी डोक्यावर आल्यामुळे एक तर आत्महत्या करायची वेळ आली जवळ, जे विहीर ढसळली, हे झालं नुकसान झालं तारखेमुळे.
याच्या अगोदर झालेल्या पावसामध्ये पंचनामे वगैरे काही झाले आहेत का?
नाही झाले, याच्या अगोदर झालेले पंचनामे झाले नाही. त्वरित पंचनामे व्हावे अशी ही मी विनंती करतो.
अ, किनगाव जट्टू सज्जाचे तलाठी अ, घरजाळे साहेब आपल्या सोबत आहेत आणि आज ते प्रत्यक्ष या शेतकऱ्यांच्या नुकसानीची या ठिकाणी प्राथमिक पाहणी करत आहेत. तर आपण अ, जाणून घेऊयात त्यांची प्रतिक्रिया. हा साहेब, आम्हाला एक सांगा की आपण आज ही परिस्थिती पाहता, या ठिकाणी पाहणी करताय, तर आपल्याला कशा पद्धतीने या ठिकाणी परिस्थिती दिसत आहे?
अ, हे पंधरा तारखेला दुपारी दोनच्या आसपास अ, खूप जोराचा पाऊस सुरू झाला होता आणि मी याच वेळेला कार्यालयातच उपल उपस्थित होतो आणि मी त्या विहिरीचे ते पंचनामे वगैरे करण्यासाठी फिरत आहे.
अ, हे होते घरजाळे साहेब आणि त्यांनी या ठिकाणी सांगितलं की आम्ही या ठिकाणी पाहणी केली आणि या नुकसानीचा ते शासनाकडे पाठपुरावा करणार आहेत. तर परिस्थिती एवढी भयावह आहे की या शेतकऱ्यांना आता दिवाळी तोंडावर आली, काहींच्या विहिरी खचल्यात, त्या कपाशीचं नुकसान झालंय, सोयाबीनचं नुकसान झालंय आणि अगोदरसुद्धा नुकसान झालेलं होतं, परंतु तेव्हासुद्धा फक्त पंचनामे झालेत आणि प्रशासनानं फक्त कागदी घोडे नाचवलेत. तर या शेतकऱ्यांची अशी अपेक्षा आहे की आता लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळावी आणि या शेतकऱ्यांची दिवाळी गोड करावी. मी रघुनाथ गाव, news Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचारसाठी, किनगाव जट्टू, बुलढाणा.
आज या ठिकाणी इस्लामपूर आज या ठिकाणी ईश्वरपूर तहसील कार्यालयावरती वाळवा तालुक्यातल्या हजारो शेतकऱ्यांना घेऊन आम्ही त्या ठिकाणी धडक मोर्चा काढला, आंदोलन केलं. त्याला कारण आहे पहिला सगळ्यात मुद्दा की जो गोवंश हत्याबंदी कायदा झालाय त्या कायद्यात सुधारणा करा. दुसरा मुद्दा की उसाला त्या ठिकाणी प्रतिटन चार हजार रुपये दर मिळावा. तिसरा मुद्दा गाईच्या दुधास प्रति लिटर चाळीस रुपये दर मिळावा. चौथा मुद्दा की कांद्याला त्या ठिकाणी चाळीस रुपये किलो दर मिळावा. आणि शेवटचा मुद्दा की संपूर्ण कर्जमाफी व्हावी आणि जे रेग्युलर कर्ज भरतात, नियमित कर्ज भरतात त्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान म्हणून एक लाख रुपये मिळावे. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आमचा आत्ताचा गोवंश हत्याबंदी कायदा, त्यातनं आम्ही या ठिकाणी सरकारला आज आव्हान केलंय, सांगितलंय, विनंती केली की या कायद्यात बदल करा. कारण या कायद्यामध्ये फक्त देशी वाण असला पाहिजे, देशी गाई देशी जनावर असले पाहिजेत. जर्शी गाई असतील, म्हशी असतील, रेडे असतील, जर्शी वाण असेल या कायद्यातनं वगळून टाका. कारण जर्शी वाण हा शेतकऱ्यांना जादा उत्पादन देऊन दोन रुपये जास्त मिळावेत, आर्थिक उलाढाल चालावी म्हणून खऱ्या अर्थानं जर्शी जनावर तयार झाली, जर्शी वाण तयार झालं. पण काही बोगस गोरक्षक जर्शी गायी पकडायला लागल्या, म्हशी पकडायला लागले, त्यामुळे व्यापारी आज शेतकऱ्यांच्याकडे येऊन त्या ठिकाणी जनावरं न्यायला तयार नाही. त्याचा परिणाम असा झाला की शेतकऱ्यांच्या आज गोट्यामध्ये भाकड जर्शी गाया पडून आहेत. शेतकऱ्यांच्या गोट्यामध्ये भाकड जर्शी गायीनी जन्म घातलेला जे बैल असतो, जो खोंड असतो, तो कुठल्याच कामाचा नसतो, तो तसाच गोट्यामध्ये पडून आहे. भाकड म्हैस पडून आहे. एखादी आजारी जर्शी गाय असेल तर ती गोट्यात पडून आहे. अरे आमचं म्हणणं आहे की देशी गाय जपली पाहिजे, तिथं संवर्धन करूया. देशी गाय शेतकऱ्यांना सुद्धा गोमाता असते. देशी गाय आम्ही कुठल्याही व्यापाऱ्याला विकायला देत नाही. तुम्हाला जर देशी गाय त्या ठिकाणी कुणी नेताना आणताना जर दिसली तर आमची उलट गोरक्षकांना विनंती आहे, तुम्ही त्यांना मारा, ठोका, फासावर चढवा, पण जर्शी गया म्हशी यांना तुम्ही बाबांनो त्रास देऊ नका, नाहीतर शेतकऱ्याचा हा धंदा सगळा त्या ठिकाणी अडचणीत येईल. भविष्याच्या काळामध्ये गोट्यात एक सुद्धा त्या ठिकाणी जर्शी गाय आणि म्हशी दिसणार नाहीत. आणि म्हणून आम्ही हे आंदोलन केलं की जे ठराविक बोगस गोरक्षक याचा या कायद्याचा वापर करून स्वतःच्या घराची चूल पेटवत आहेत, त्यांनी याचा व्यवसाय केला, धंदा केला, आम्हाला धमक्या देत आहेत आणि धमक्यांच्या माध्यमातून आम्ही थांबणारी माणसं नाही, कारण शेवटी आमचं सुद्धा बेणं ही शेतकऱ्यांचं बेणं आहे, आमचं सुद्धा खऱ्या अर्थानं रक्त ही शेतकऱ्यांचं रक्त आहे. म्हणून याला जातीय नाव न देता, धार्मिक या गोष्टीला न नेता आपण सगळ्यांची जात शेतकरी आहे बघून आपण सगळ्यांनी देशी वाण जपूया, देशी गाई शंभर टक्के जपूया, आपल्याला देशी वाण मध्ये जेवढी जनावरे ते तेवढी जपूया, पण जर्शी जनावरं ह्यातनं वगळावीत म्हणून आम्ही हे आंदोलन केलंय. आणि जर नक्कीच ह्याचा परिणाम चांगला झाला नाही, शेतकऱ्याला न्याय मिळाला नाही, तर येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे लाखोंच्या संख्येनं शेतकरी येणाऱ्या काळात महाराष्ट्रभर रस्त्यावरती.
लक्ष्मण हाके आणि काही तथाकथित ओबीसी नेत्यांची भाषा आता अत्यंत वाईट आणि घृणास्पद कृत्याकडे चालली आहे. त्यांना समाजात हिंसा घडवायची आहे अशा पद्धतीनं त्यांचे वक्तव्य, त्यांच्या या वक्तव्याचा मी प्रथम जाहीर निषेध करतो. आणि हाकेला सांगायचंय, आता तू दांड्याऐवजी कोयते काढण्याची भाषा करतोस तर ध्यानात ठेव, मराठ्यांच्या सुद्धा तलवारी आहेत. आमचा इतिहास तपासून बघ, आम्ही तलवारीने युद्ध जिंकलेले आहेत, आमच्या तलवारी गंजलेल्या नाहीत आणि तलवारीने कोयत्याचा मुकाबला नक्की करायला आम्ही तयार आहेत. तू कोयते काढले तर काय आम्ही तलवारी म्यानात थोड्याच ठेवणार आहेत. जर कोयते काढले तर त्याला तलवारीने उत्तर देण्याची धमक आमच्यात आहे, परंतु आम्हाला शांतता पाहिजे. आमचा लढा ओबीसी बांधवाशी किंवा कुठल्या नेत्याशी नाही, आमचा लढा सरकारसोबत आणि सर्वपक्षीय नेत्यासोबत आहे आणि तो लोकशाही मार्गाचा आहे. परंतु जाणून बुजून तुला आणि काही ओबीसी तथाकथित नेत्यांना मराठा आणि ओबीसी वाद लावून, मराठा आणि ओबीसी वाद लावून तुमचं राजकीय स्वार्थ साधायचा आहे म्हणून तुम्ही असं भडकाऊ भाषण करतात. तर इथून पुढे अशाच पद्धतीनं भाषण केलं किंवा कोयते काढायची भाषा केली तर आम्ही सुद्धा तलवारी काढू आणि कोयत्याला तलवारीने उत्तर दिल्याशिवाय आम्ही राहणार नाहीत, एवढं ध्यानात ठेवू.